घाबरू नका, पण जागरूक रहा. खोकला, ताप, घसा खवखवणे, श्वास घेण्यास त्रास. वरील लक्षणे आढळल्यास त्वरित नजीकच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा.
चाचणी, सर्वेक्षण, उपचार या त्रिसूत्रीचे पालन करा. आवश्यकतेनुसार मास्कचा वापर करा.
हात साबणाने वारंवार धुवा.
6 फुटाचे सुरक्षित अंतर राखा.
गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा.
चुकीची माहिती इतरांना देऊ नका व अफवांवर विश्वास ठेवू नका.
अधिक माहितीसाठी टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक 104 वर संपर्क साधा.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.